हॅलो गाईज, तर कालच्या व्लॉगमध्ये मी बोलली होती की मी मामाच्या गावी आली आहे. तर आजी मला बोलली की तिला तिच्या आईला आणि भावाला भेटायचं आहे. तर म्हटलं चला, मला कुठेही चहा चालेल. तर ना आम्ही जाता जाताना छोट्या मुलांसाठी थोडासा खाऊ घेतला आणि घरी गेलो. त्यांनी चहा केला होता, तर मग आम्ही चहा पिले आणि त्यांच्या ना घरी एक छोटीशी मुलगी होती ही, तर तिच्यासोबत ना मी खूप छान डान्स केला, आम्ही एन्जॉय केला थोडासा. त्याच्यानंतर ना ती माझ्यासोबत इतकी रुळली होती ना की आम्ही दोघींनी ना खूप मजा केली. दोघीजण बसलो आणि ती मला म्हणत होती की दीदी मला असं करून दाखव, दीदी मला तसं करून दाखव, तुला हे येतं का, तुला ते येतं का, असं म्हणून ना माझ्याकडून जे सगळं करवून घेत होती ती. मी पण तिला म्हटलं की तुलाही असं येतं का, तुलाही तसं येतं का. अशा प्रकारे ना आम्ही दोघींनी मज्जा केली. आणि माझ्यासोबत पण ना तिथे कोणी नव्हतं, कारण सगळे मोठे मोठे लोक होते, आजीची मम्मी वगैरे, तिची सून, भाऊ वगैरे. त्याच्यामुळे ना माझ्यासोबत तिकडे गेल्यानंतर कोणी नसतंच. तर ही योगायोगाने आज आली होती, तर मग मी हिच्यासोबत थोडीशी मज्जा केली आणि मी तिच्यासोबत थोडासा डान्स पण केला. आणि तिला पण म्हटलं की मला पण तुझ्या स्कूलमध्ये जे काही डान्स वगैरे शिकवलं आहे ना, तर ते पण मला करून दाखव. तर ती मला ना काय काय करून दाखवत होती आणि ती सॉन्ग पण म्हणत नव्हती, त्याच्यामुळे मला समजत नव्हतं की ती नक्की काय करत होती. त्याच्यानंतर मग मी घरी आले आणि घरी आल्यानंतर ना मला चहा प्यायचा होता. तर संध्याकाळ 5 वाजता मग मी चहा ठेवला आणि माझ्या एका फ्रेंडला मी बोलवलं होतं चहाला, पण ती थोड्या वेळाने येणार होती. तर म्हटलं की चला चहा घेऊयात. आणि इकडे मामाच्या मुलाने तोपर्यंत देवाला आरती दाखवली. आणि त्याच्यानंतर ना आम्ही मस्तपैकी ते गौराईला गाणं वगैरे म्हणतात ना, तर ते मंगळागौर, तर त्याचं आम्ही प्रॅक्टिस करत होतो. तर माझ्या मामाचा मुलगा म्हणे की दीदी मला असं करून दाखव ना, ते कसं करतात. तर मग मी त्याला दाखवत होते की असं असं करतात म्हणून. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान गेलेला आहे आणि तुमचेही दिवस कसे चाललेत मला सांगा. आणि आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. तोपर्यंत बाय बाय.